स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण आलोय कोरडवाहू कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये, जो अमृत पॅटर्न पद्धतीने पाच बाय सात बाय एक अशा पद्धतीने येथे प्लॉट डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणी बघू शकता, जी कंडिशन आहे ही जवळपास इथं तीन वेचण्या झालेल्या आहेत आणि चौथी वेचणी आता चालू होईल. आजचा महत्त्वाचा विषय आहे की कपाशी यावर्षी फुटत नाही. कपाशी या पिकामध्ये यावर्षी जास्तीत जास्त बोंडसडचा प्रादुर्भाव आहे. याचे कारण आपल्याला माहित आहे, आपण नेहमी सांगतो का कपाशी या पिकामध्ये मुख्य रोग हा बोंडसड आहे आणि त्याला आपण बोंडअळी म्हणतो. सुरुवातीला बोंड सडते, नंतर त्यामध्ये आळी येते बॅक्टेरियाची आणि ती आळी जेव्हा आपण कापूस वेचायला जातो तेव्हा आपण कापूस किडेल आपल्याला बघायला मिळते. जसं की आता बघू शकता या ठिकाणी आता कापूस तर हिरवा आहे, भरपूर सारे बोंड फुटलेले इथं बघायला मिळतात. पण या पद्धतीमध्ये एक फायदा आहे का, आता हे बघा इथं इथलं बोंड जे आहे इथं किडेल निघलं होतं या साईडचं. तर महत्वाचं आहे का आता याच्यामध्ये एक दोन तीन चार आणि हे समोरचे जवळपास पाच सहा, म्हणजे याच्या ठिकाणी एका फांदीला जर दहा बोंड आले आणि त्याच्यातले चार पाच जरी फुटले समजा, तरी सरासरी आपण या पद्धतीमध्ये जे आपलं टार्गेट आहे वीस पंचवीस तीस क्विंटल पर्यंत आपण घेऊ शकतो. पण यावर्षी एक खूप मोठं नुकसान झालं, ते म्हणजे अति पाऊस असल्यामुळे जवळपास सहा महिने झाले कंटिन्यू पाऊस आहे आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला बोंडसड हा प्रादुर्भाव आधी बघायला मिळतो. बघा अशा प्रकारे आता हे बोंडसड झालेलं आहे, याच्यावरचं बोंड क्लिअर निघलं, हे खालचे पण बोंड क्लिअर आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्याला संपूर्ण बोंड फोडायचे असेल तर आपल्याला समोरील नियोजन कशा पद्धतीने करायला हवे, पाणी व्यवस्थापन करावे का, फवारणी व्यवस्थापन करायचं असेल तर कोणकोणत्या प्रकारचे फवारणी व्यवस्थापन करायला हवे, याची आपण डिटेल माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी या पद्धतीचा अवलंब केलेला आहे आणि जमीन जर आपली एकदम भारी एकदम ब्लॅक सॉइल असेल आणि अशा ठिकाणी जर आपण पारंपरिक पद्धतीनं जसं की तीन बाय एक आहे, चार बाय एक आहे, अशा ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एक किंवा दोन वेचण्या झाल्यानंतर संपूर्ण प्लॉट हा संपलेला आहे. काही ठिकाणी एक वेचणी झाल्याने संपूर्ण प्लॉट संपलेला आहे. तर अशा शेतकऱ्यांनी समोर फडतळ घ्यायला हवी का, याची आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण अंतर एकदम कमी लावलं आहे त्या ठिकाणी आपल्याला फडतळ घ्यायची नाही आणि फडतळ घ्यायची असेल तर दोन तास ठेवून एक तास आपल्याला काढायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला स्प्रिंकलरचं पाणी द्यायचं आहे, जेणेकरून याला जे काचोळ्या असतात हे संपूर्ण गळून पडून जातील. जसं की आता ह्या ज्या काचोळ्या आहेत या अशा प्रकारच्या, या काचोळ्या जेवढ्या लवकर गळून पडतील तेवढ्या लवकर याच्यामध्ये रिफ्लॅश आपल्याला बघायला मिळेल. आता प्रामुख्याने महत्त्वाचा विषय आहे याच्यामध्ये रिफ्लॅश तर येईलच चांगला, पण यामध्ये बोंडसड समोर यायला नाही पाहिजेत, याची आपण माहिती घेऊया. आता नोव्हेंबर चालू आहे, समोर डिसेंबर चालू आहे, आता आपल्याला पाणी बिलकुल द्यायचं नाही. हा प्लॉट याच्यापेक्षा डबल हिरवा राहिला असता, पण इथं जर आपण पाणी व्यवस्थापन केलं असतं तर हा प्लॉट हिरवा राहिला असता पण याच्यामध्ये बोंडसड सुद्धा अधिक प्रमाणात राहिली असते. आता शेवटी पाऊस पडला, जवळपास पंधरा वीस दिवस आधी पाऊस भरपूर पडलेला आहे, त्यामुळे हा प्लॉट अजून सुद्धा हिरवा दिसतो. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन बिलकुल करायचे नाही. पाणी व्यवस्थापन जर केलं तर कापूस हिरवा राहील पण बोंड फुटणार नाहीत, बोंड किडेल निघतील. त्यासाठी आपल्याला प्रामुख्याने महत्त्वाचा विषय आहे की कापूस अशा प्रकारे म्हणजे आपण वेचाय गेलं ना संपूर्ण जे बोंड आहे हे असे एकदम अलगद हातामध्ये आली पाहिजेत. याच्यासाठी आपल्याला पाणी व्यवस्थापन बिलकुल करायचं नाही. पाणी व्यवस्थापन जर आपण म्हणजे जसं की आपल्या शेतामध्ये संपूर्ण प्लॉट वाळत आहे किंवा पानगळ होत आहे, जमीन एकदम भारी असं आहे का सकाळी पाऊस दिला तर संध्याकाळपर्यंत वापसा येईल, अशा ठिकाणी आपण नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरच्या पंधरापर्यंत आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी व्यवस्थापन करू शकता. त्या ठिकाणी आपल्याला एका पाईपावर एक तोटी असताना तीन चार तास पाणी द्यायचं आहे आणि नंतर तेवढ्या क्षेत्रामध्ये आपण खत व्यवस्थापन सुद्धा जे आपलं शेड्यूल आहे त्याप्रमाणे करू शकता. आता महत्वाचं आहे याच्यामध्ये जर बोंड फुटत नसतील आणि आपला प्लॉट एकदम हिरवा असेल तर अशा ठिकाणी आपल्याला बिलकुल पाणी व्यवस्थापन करायचं नाही. तर अशा परिस्थितीमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी बोंड फुटत नाहीत त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, पहिले तीन चार वेचण्या चांगल्या प्रकारे होऊ द्यायच्या. किडेल जरी निघला कापूस तरी आपल्याला वेचून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे डिसेंबरच्या शेवटी आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आता जसं जसं समोर टेम्परेचर राहील, थंडी कमी होईल, या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. जसं की मागच्या वर्षी आपण अनुभवलेला आहे का फडतळमध्ये बोंडसडचा प्रादुर्भाव झाला नाही. आणि महत्वाचं अजून आहे, जर यामध्ये.